नमस्कार, मी तृप्ती. तृप्तीच्या स्वयंपाकघरात आज आपण बनवणार आहे मटणाचा तांबडा रस्सा आणि सुखं मटण. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो mutton स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा हळद, 2 चमचे मीठ, 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करत असताना असं टॉस करून घ्यायचं, म्हणजे मटणाला व्यवस्थित हळद मीठ लागेल. तर छान असं मिक्स करून झाल्यानंतर mutton अर्धा तास हळद मीठ मुरण्यासाठी ठेवूया. तर अर्धा तास झाल्यानंतर बघू शकता मटणामध्ये हळद मीठ छान मुरलेलं आहे. तर आता आपण पातेल्यामध्ये mutton शिजवून घेऊ. मंद आचेवर पातेलं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 पळी तेल घालू. तेल हलकंसं गरम झालं की कांदा टोमॅटो 2 ते 3 मिनिट परतून घेऊ. 2 ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये मुरलेलं mutton टाकू आणि 5 ते 6 मिनिट मोठ्या फ्लेमवर mutton परतून घेऊ, म्हणजे मटणाला छान असं पाणी सुटेल. 5 ते 6 मिनिट परतून घेतल्यानंतर बघू शकता मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम कमी करू आणि ताटात वरती पाणी घालून मटणाला 5 ते 10 मिनिट वाफ देऊ, जेणेकरून मटणाला छान अशी चव येईल. तर 5 ते 6 मिनिट झाल्यानंतर बघू शकता मटणाला छान असं हळदी मिठाचं पाणी सुटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम वाढवूया आणि ताटातले पाणी मटणामध्ये ओतून अर्धा ते 1 तास mutton शिजवून घेऊया. 1 तास झाल्यानंतर mutton छान शिजलेलं आहे. आता मटणाचे तुकडे आणि मटणाचे अळणी पाणी वेगळे करून घेऊ. त्याचप्रमाणे दुसरीकडे आपण वाटणाची तयारी करू. तर मटणाचा रस्सा आणि सुखं mutton बनवण्यासाठी आपण एकच वाटण बनवणार आहे. तर वाटण बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी तीळ, 2 चमचे जिरे, 1 इंच लवंग, 2 ते 3 दालचिनी, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा व थोडीशी कोथिंबीर. तर वाटण गरम करण्यासाठी कढई मंद आचेवर ठेवलेली आहे. आता यामध्ये तीळ, जिरे, लवंग 2 ते 3 मिनिट खरपूस भाजून घेऊ. 2 ते 3 मिनिट चांगलं भाजलं की याला काढून घेऊ. यानंतर कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालून 1 ते 2 मिनिट खोबरं भाजून घेऊ. खोबरं खरपूस लालसर भाजले की काढून घेऊ.
यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल घालून कांदा भाजून घेऊ. तर सर्व वाटण साहित्य भाजून झाले की चांगले थंड करून घ्यायचं. तर सुरुवातीला कोरडे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात काढले. आता याला बारीक करून घेऊ. तर कोरडे जिन्नस कडक खरपूस भाजल्यामुळे छान बारीक झालेले आहेत, बघू शकता. आता यानंतर राहिलेलं साहित्य कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात काढले. आता थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊया. तर बघू शकता आपलं वाटण छान झालेलं आहे. तर आता आपण तांबडा रस्सा करूया. मंद आचेवर पातेलं गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 2 पळी तेल, तेल हलकंसं गरम झालं की 2 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे mutton masala, तयार केलेल्या वाटणातील अर्धे वाटण टाकून अर्धा ते 1 मिनिट परतून घेऊ. अर्धा ते 1 मिनिट झाल्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी घालून मसाला 4 ते 5 मिनिट शिजवून घेऊ. 4 ते 5 मिनिट शिजवून घेतल्यानंतर याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मटणाचं अळणी पाणी, थोडीशी कोथिंबीर घालून 4 ते 5 मिनिट उकळून घेऊ. 4 ते 5 मिनिटांनंतर बघू शकता रस्सा छान झालेला आहे, कटही मस्त आलेला आहे. या ठिकाणी गरज असेल तर रस्स्यामध्ये मीठही घालू शकता. यानंतर आपण सुखं मटण बनवून घेऊ. कढई मंद आचेवर ठेवलेली आहे. आता यामध्ये 1 पळी तेल, तेल गरम झालं की 2 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे mutton gravy मसाला आणि शिल्लक राहिलेले वाटण. आता याला 2 ते 3 मिनिट परतून घेऊ. 2 ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये थोडासा कट घालू आणि 1 ते 2 मिनिट शिजवून घेऊ. 1 ते 2 मिनिटांनंतर यामध्ये मटणाचे तुकडे घालू आणि 3 ते 4 मिनिट मंद आचेवर ठेवू.
3 ते 4 मिनिट झाल्यानंतर बघू शकता आपलं सुकं मटण मस्त झालेलं आहे. तर आपण जास्त काही मसाले वापरलेले नाहीत, एकाच वाटणात मटणाचा तांबडा रस्सा आणि सुकं मटण बनवलेलं आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.